Mam T V. गोष्टीचं नाव आहे बिबो अस्वलीण आणि तिची तीन छोटी पिल्लं. बिबो अस्वलीण आणि टुंबू अस्वल त्यांच्या तीन छोटूशा पिल्लांबरोबर जंगलात मज्जेत राहत होते. टुंबू अस्वल काही कामानिमित्त दुसऱ्या जंगलात गेला होता. त्याला बरेच दिवस होऊन गेले, अजून कसं काय टुंबू अस्वल परतला नाही असं बिबो अस्वलीण विचार करत होती. आपण जावं का शोधायला त्याला? पण आपण गेलो तर आपल्या पिल्लांकडे कोण बरं लक्ष देईल असा विचार ती करत होती. हम्म, आपण आपल्या जंगलातल्या कुठल्या तरी मित्राला दोन तीन दिवसांसाठी लक्ष द्यायला सांगितलं तर, अशी कल्पना तिच्या मनात आली. म्हणून ती चालत चालत निघाली. वाटेत तिला भेटले गाढव दादा. काय ग बिबोताई, कुठे निघालीस घाईघाईनी? अरे टुंबू अस्वल परतून आला नाहीये ना, त्याला शोधायला जायचंय दुसऱ्या जंगलात. पण माझ्या पिल्लांना कुठे ठेवू, कोण बरं सांभाळेल? अगं मी सांभाळेन की. खरंच तू सांभाळशील का? कसं सांभाळशील सांग बरं. त्यात काय, सोप्पं आहे. भूक लागली की खायला देईन, तहान लागली की पाणी प्यायला देईन आणि अधूनमधून छान गाणं म्हणून दाखवीन. बिबो खुश झाली. अरे वा, छानच की, कसं गाणार, गाऊन दाखव बरं. असं म्हटल्यावर गाढव दादानी त्याच्या भसाड्या आवाजात गायला सुरुवात केली. अरे बास बास बास, बिबोनी तर कानावरच हात ठेवले. अरे हा आवाज ऐकून तर माझी पिल्लं झोपली असतील तर ती पण घाबरून उठून बसतील. नको रे बाबा नको, असं म्हणून बिबो पुढं निघाली. थोडं पुढं गेल्यावर तिला भेटला माकड दादा. माकड दादा म्हणाला, काय ग बिबोताई, कुठे चालली आहेस? अरे टुंबू अस्वल आलं नाहीये दुसऱ्या जंगलात गेलेला, त्याला शोधायला चाललीये. पण माझ्या पिल्लांना कुठे ठेवू, त्यांना सांभाळायला पाहिजे ना कोणीतरी, तेच शोधायला निघालीये. अगं मग मी सांभाळीन की. खरंच तू सांभाळशील? कसं सांभाळशील सांग बरं. त्यात काय, सोप्पं आहे. भूक लागलं की खायला देईन, तहान लागली की पाणी प्यायला देईन आणि रडायला लागले तर नाच करून दाखवीन. अरे वा, मस्तच की, माझ्या पिल्लांना नाच फारच आवडतो, कसा करणार दाखव बरं. असं म्हटल्यावर माकड दादा वेड्या वाकड्या उड्या मारायला लागला, वाकुल्या दाखवायला लागला, माकड चाळे करायला लागला. ए चल, हा काय नाच आहे का? माझ्या पिल्लांना मुळीच तुझा नाच आवडणार नाही, अजून रडायला लागतील ते, नको रे बाबा. असं म्हणून बिबो पुढं निघाली. थोडं पुढं गेल्यावर तिला भेटला घोडे दादा.
काय गं बिबोताई, कुठे निघाली आहेस? अरे टुंबू अस्वल आलं नाहीये ना, त्याला शोधायला चाललीये, पण माझ्या पिल्लांना सांभाळायला कोणीच नाहीये रे. अगं एवढं काय त्याच्यात, मी सांभाळीन. खरंच तू सांभाळशील? कसं सांभाळशील सांग बरं. त्यात काय, सोप्पं आहे. भूक लागली की खाऊ देईन, तहान लागली की पाणी प्यायला देईन, आणि जर त्यांना कंटाळा आला तर पाठीवर बसवून लांब फिरायला घेऊन जाईन. अरे वा, मज्जा आहे की माझ्या पिल्लांची, त्यांना फिरायला फारच आवडतं. कसं जाणार दाखव बरं. घोड्याने जी टाच मारली आणि निघाला जोरात वाऱ्यासारखा खबडक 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 आलाय गोल चक्कर मारून. अरे इतक्या जोरात धावतोस, पिल्लं पडतील की माझी पाठीवरून खाली, घाबरतील, रडतील, नको रे बाबा. असं म्हणून बिबो पुढं निघाली. थोडं पुढं गेल्यावर तिला दिसलं एक डुक्कर. डुक्कर दादाने विचारलं, काय गं बिबोताई, कुठे चाललीयस? अरे टुंबू अस्वल आलं नाहीये दुसऱ्या जंगलातून, त्याला शोधायला चाललीये, पण माझ्या पिल्लांना सांभाळणारं कोणीच भेटत नाहीये मला. अगं त्यात काय एवढं, मी सांभाळीन. ए खरंच तू सांभाळशील? कसं सांभाळशील सांग बरं. त्यात काय, सोप्पं आहे. भूक लागली की खायला देईन, तहान लागली की पाणी प्यायला देईन, आणि दुपारी जर खूप उन्हं तापली ना की मग काय करशील? बिबोनं विचारलं. मग काय, मस्त चिखलात लोळायला घेऊन जाईन. ई शी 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 शी, माझी गोजीरवाणी पिल्लं, त्यांच्या अंगाला पाठीला चिखल लागेल की, शी नको रे बाबा. असं म्हणून बिबो निराश होऊन पुढे निघाली. कोण बरं सांभाळेल माझ्या पिल्लांना, असं स्वतःशीच बोलत पुढे निघाली. तेवढ्यात तिच्या बाजूला एक गुहा आली. गुहेतून आवाज आला, मी सांभाळू का तुझ्या पिल्लांना? कोण आहे आत? बिबोला आश्चर्य वाटलं. कोण आहे, कोण बोलताय? कसं सांभाळणार माझ्या पिल्लांना? बिबोनं विचारलं. त्यात काय, सोप्पं आहे. भूक लागली की खायला देईन, तहान लागली की पाणी प्यायला देईन, आणि झोप आली की अंगाई म्हणून छान जवळ घेऊन झोपवेन. गाई गाई ये गो गाई असं म्हणत थापटून झोपीन ना तुझ्या पिल्लांना. अरे वा, असंच पाहिजे, हे एकदम बरोबर आहे, पण तू आहेस तरी कोण? असं म्हटल्यावर गुहेतून कोण बाहेर आलं माहितीये का? टुंबू अस्वल. अरे टुंबू, तू कुठे गेला होतास? तुला शोधायला निघाले होते. अगं हो, मी तुला बघितलं आणि तुझी गंमत करायला म्हणून या गुहेत लपून बसलो. बरं झालं, आता कुठे जायला नको आणि कोणी आपल्या पिल्लांना सांभाळायला नको, आपण दोघंच आपल्या पिल्लांना सांभाळू. असं म्हणून बिबो, टुंबू आणि त्यांची पिल्लं सगळे घरी गेले.